Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत की काव्या आणि मानिनी या दोघींमधला संघर्ष, दोघींमधला तणाव आता खरंच कमी झालेला आहे. कारण मानिनीच्या मनातील काव्याबद्दलचा गैरसमज दूर होऊ लागलेला आहे. नंदिनी म्हणते, पार्थजवळ तू थांब काव्या, त्यांना काय हवं नको ते पहा. त्यावरती काव्या काव्याच्या मनामध्ये धाकधूक असते, मी इथे थांबले तर मानिनी काकूंनी मला अगोदर शपथ दिलेली आहे, पार्थच्या जवळ जायचं नाही आहे. मग काव्या बहाणा करते आणि म्हणते, नाही नाही नको, मला अभ्यास आहे, लायब्ररीमध्ये जाऊन मी अभ्यास करते. तेव्हा मानिनी जवळ येते आणि म्हणते, अगं नाही गं, तू थांब पार्थजवळ. असं म्हटल्याबरोबर का पार्थचा आनंद तर गगनातच मावत नाही आणि विक्रम म्हणतो, नवरा बायको कसे आनंदी झालेत एकमेकांच्या जवळ बसून, असं त्यांना थोडंफार चिडवलं जातं. त्यानंतर मानिनी आणि विक्रम हे दोघंही तिथून निघून गेलेले असतात. तर पार्थ आणि काव्या हे दोघंही आता त्यांना त्यांचा प्र पर्सनल टाईम असं मिळालेला असतो आणि पार्थ खूप आनंदी आहे.